श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज मी व्हिडिओला म्हणजे संध्याकाळी सुरुवात केली. आता साडेसहा वाजलेले, कारण आज दुपारी माझ्या दोन मैत्रिणी आल्या होत्या, तर त्या खूप वेळ बसल्या, तर मला आज काही व्हिडिओ करताच नाही आला. तर मग म्हटलं जाऊ दे, आता आपण संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी तुम्हाला छान एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. पण सर्वप्रथम मी तुम्हाला मी एक मंगळसूत्र ऑर्डर केलं होतं, तर ते मंगळसूत्र दाखवते. खूप छान मंगळसूत्र आलं, म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढं छान येईल, पण खूप सुंदर मंगळसूत्र आलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, चला मग. तर मी इथं ठेवलेलं आहे ते, तर इथं ठेवलं होतं मी ते, कारण देवांश काही ठेवत नाही, तर मग मी इथं वरती ठेवून दिलं होतं. तर चला मी तुम्हाला मंगळसूत्र दाखवते. किमतीच्या मानानं खूप छान आलेलं आहे. तिची किंमत तर तिनं अशी एक डब्बी पाठवली आणि त्याच्यामध्ये मला पॅक करून दिलं. तर आम्ही जिथं भाड्यानं राहत होतो ना, तर तिथल्या ताईची मुलगी आहे, तिनं आता नेमकंच ऑनलाईन शॉपिंग सुरू केलेली आहे. जर आपल्याला पाहिजे असलं तर आपण ऑनलाईनही बोलू शकतो. तर <clears throat> मी तिला कालच परवाच मेसेज टाकला आणि तिनं मला लगे काल पाठवून पण दिलं. तर मला खूप आवडलं, किमतीच्या मानानं खूप स्वस्त आहे आणि रेट पण तिनं बरोबर व्यवस्थित लावलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इतकं छान मंगळसूत्र आलेलं आहे. अशी तिनं दोन मंगळसूत्रे दिलेले आहे आणि हे असं लांब गंठण आहे, छत्तीस इंची आहे याची आणि खूप छान आहे. घातल्याच्या नंतर तितकं सुंदर दिसतं, तर मला खूप आवडलं. हे बघा, एकदम छान आणि मस्त. अशी आपण वर एक छोटंसं नेकलेस घातला की त्याच्यावरती हे असं लांब मंगळसूत्र आपण घालू शकतो. तर मला खूप आवडलं. आणि कसं म्हटलं, आता तिनं नवीनच सुरुवात केली तर आपण तिच्याकडून काहीतरी घ्यायलाच पाहिजे, तर म्हणून म्हटलं मग आपण हे एक मंगळसूत्र घेऊया. तर मला मलाही आवडलं. तर हे बघा, तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही ऑनलाईन बोलवू शकता. वाटल्यास मी तुम्हाला तिचा नंबर देईल. तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही मला एक कमेंट करून सांगा, तर मी नक्की तुम्हाला तिचा नंबर देईल. आणि खूप छान छान ज्वेलरी ठेवते ती, तर सगळ्याच ज्वेलरी खूप छान आहे तिच्याकडच्या. तर तुम्ही नक्की वाटल्यास मी ज्वेलरीचे थोडेसे फोटो ॲड करणार, तर तुम्ही पाहासाल आणि तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही नक्की ऑर्डर करून पहा. आणि तिनं आत्ताच, आणि तिला विशेष म्हणजे छोटंसं बाळ आहे पाच सहा महिन्याचं, तरी ती समजा पाच सहा महिन्याचं बाळ सांभाळून एवढ्या ज्वेलरी पार्सल करणं प्रत्येकाच्या व्यवस्थित वेळेवर, हे एवढं करणं काही सोपं नाही आहे, पण ती करते, तर मला खूप छान वाटलं. तर चला म्हटलं आपण पण तिच्याकडून एक छोटंसं एक का होईना एक मंगळसूत्र घेऊया. तर रेट पण तिनं काही व्यवस्थित लावलेले आहे, रिजनेबल रेट आहे. फक्त शा सहाशे रुपयालाच तिनं मला दिलं ते.
तर खूप सुंदर आहे. मी एखाद्या वेळेस घातलं एखाद्या वेळेस साडीवर तर मी नक्की तुम्हाला दाखवणार. तर चला मी तुम्हाला आज एक छान रेसिपी दाखवणार आहे, तर ती रेसिपी पण दाखवते आणि तुम्हाला कसं वाटलं मंगळसूत्र हे पण मला नक्की सांगा तुम्ही कमेंट करून. तर चला मी आता तुम्हाला छान रेसिपी दाखवते. मी तुम्हाला आज एक छान नवीन रेसिपी सांगणार आहे, ब्रेडचा पकोडा. तर इथं मी त्याचं सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. तर इथं मी हिरवा गच्चा असा सांबार कट करून घेतलेला आहे खूप सारा. इथं मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथं मी दोन आलू खिसून घेतलेले आहे. पहिले मी ते उकडून घेतले आणि त्याची साल काढून त्याला असे खिसणीनं खिसून घेतले. आणि इथं अद्रक, लसण आणि हिरवी मिरची याला मी ठेचून घेतलेलं आहे. आणि इथं मी घेतलेलं आहे लिंबू. तर मी यातला अर्धा लिंबू टाकणार आहे. तर चला मी आता सर्वप्रथम आपण ब्रेडमध्ये जी स्टफिंग भरायची असते ना, तर त्याचं सारण तयार करून घेऊया. तर चला मी सर्वप्रथम ते सारण तयार करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर मी इथं हा पॅन टाकवला. तर त्याच्यामध्ये मी पोहे खायच्या चमच्यानं दोन चमचे तेल टाकते, जास्त तेल नाही टाकत. जर आपण जास्त तेल टाकलं तर मग बटाट्याला पाणी सुटणार, तर मी थोडंसंच तेल टाकते. तेल गरम होऊ देते. तेल गरम झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी छान तडतडू देते आणि त्याच्यानंतर जिरं टाकते, कढीपत्ता, त्याच्यानंतर अद्रक, लसण आणि हिरवी मिरची याची पेस्ट. तर इथं लसण लालसर झाला. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये मी हळद टाकते.
घरचं लाल तिखट, धनिया पावडर, घरी बनवलेला काळा मसाला. तर हे मी व्यवस्थित परतून घेते तेलामध्ये. त्याच्यानंतर जे आपण आलू बॉईल केलेले होते तर ते आलूचं सारण याच्यामध्ये टाकते आणि ते व्यवस्थित परतून घेते. चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबूचा रस आणि हिरवा गच्चा असा सांबार. तर परत मी एकदा परतून घेते व्यवस्थित. तर चला मी आता गॅस बंद करते आणि हे सारण चांगलं थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्यानंतर दाखवते. तर याच्यामध्ये मी आता हे बेसन पीठ भिजून घेते, कारण आपल्याला जे वरची लेअर लावायची ना, म्हणजे वरची लेअरमध्ये जे तळ तळून घ्यायचे पकोडे, तर त्याच्यासाठी मी इथं बेसन पीठ घेतलं. तर थोडासा ओवा हातावर क्रश करते आणि तो पण टाकते. थोडंसं जिरं, सांबार आणि चवीनुसार मीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ आणि हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याला भिजून घेते. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते मी, जास्त नाही टाकत हळद, थोडीशीच टाकते. तर इथं मी हे बॅटर या पद्धतीनं असं भिजून घेतलं, जास्त पातळही नाही घेतलं केलं आणि जास्त घट्टही नाही ठेवलं. तर इथं मी हे बॅटर असं व्यवस्थित भिजवून घेतलं. इथं आपण बनवलेली चटणी बटाट्याची, इथं मी तळण्यासाठी दोन मिरच्या घेतल्या आणि इथं हे ब्रेड घेतले. तर मी आता हे ब्रेडला हे व्यवस्थित स्टफिंग लावून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर हे बघा ताईंनो, ह्या पद्धतीनं मी हे लावून घेतलं. आता आपण काय करायचं, हा जो ब्रेड आहे ना परत याच्यावर एक टेकवायचा असा व्यवस्थित आणि त्याला हातानं थोडंसं असं प्रेस प्रेस करायचं, म्हणजे ते एकमेकाला दोन्ही चिपकल्या जाईल. आणि त्याच्यानंतर त्याला मधातून असा कट मारायचा. तर हे तर चला मी परत याचं एक बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे असं बॅटर घ्यायचं, हे बॅटर असं व्यवस्थित पसरून घ्यायचं. तर हे बघा, ह्या पद्धतीने मी लावून घेतलं. परत मी हे हा एक ब्रेड आहे ना, तर हा याच्यावर टेकवते, याला थोडंसं असं प्रेस करते, असं प्रेस करून घेते म्हणजे ते व्यवस्थित चिपकल्या जाईल. आणि त्याला चाकूच्या साहाय्यानं असा कट मारून घेते, कट मारून घ्यायचा. तर हे बघा, तर इथं मी हा पॅन टेकवला, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि तेल गरम झाल्याच्यानंतर आता मी हे तळून घेणार. तर तेल गरम झालं की बघते मी. तर इथं तेल गरम झालं, तर हे असे ह्याच्यामध्ये डुबून घ्यायचे, व्यवस्थित डुबून घ्यायचे ते. तर हे बघा, ह्या पद्धतीनं असे हे डुबून घ्यायचे. तर चला मी आता याला पलटून घेते. याला आरामताना पलटताना आरामशीर पलटायचं, घाईघाईने पलटायचं. तर हे बघा, एकदम छान आणि मस्त कलर आलेला आहे. तर ही बाजू मी व्यवस्थित तळून घेतली. मी त्याला परत एकदा पलटी मारते. हे बघा, एकदम मस्त व्यवस्थित तळून घेतले मी. तर चला मी आता हे काढून घेते. तर हे बघा, एकदम मस्त तळून घेतले मी. तर मी हे परत हे पण टाकून देते आता. याला असं व्यवस्थित बेसन लावून घ्यायचं.
मी याला पण पलटी मारून घेते आता. हे बघा एकदम मस्त झाले. हे पण पलटून घेते. तर ही साईडसुद्धा मी आता पलटून घेते. तर हे बघा एकदम मस्त. तर चला मी आता हे पण काढून घेते. तर हे बघा ताईंनो, इथे मी हे तळून घेतले. इथं मी मिरच्यासुद्धा तळल्या आणि इथं मी सॉस टेकवला. मुलांना सॉस जरा जास्त आवडतो तर इथं मी मुलांसाठी सॉस घेतला. तर हे बघा एकदम मस्त आणि चव पण छान झाली असणार. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला हे नक्की सांगा. आणि आमच्या समोरच्या ताई ना, तर त्यांनी मला ही डिश पाठवली आज. इथं इथं त्यांनी ह्या बेसनाच्या वड्या बनवलेल्या आहे आणि इथं त्यांनी रस्सा बनवलेला आहे. तर खूप छान रेसिपी बनवली त्यांनी आणि चव पण खूप छान झाली. माझ्या मुलीने इथं खाऊन पाहिली तर तिला खूप आवडली. तर ताई ताई जर व्हिडिओ पाहतील तर त्या त्यांना समजणार. तर खूप छा छान झाली ताई तुमची ही रेसिपी, मला खूप आवडली. तर चला आता मी मुलांना देते आणि खाल्ले सर्वप्रथम मुलांना खाऊ घालते आणि त्याच्यानंतर बोलते. चला त्यांना माझं सगळं आवरून झालं आणि ब्रेड पकोडे ते इतके छान झाले होते, म्हणजे वाटलं नव्हतं एवढे छान झाले असतील ते, पण खूप छान झाले होते. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि इथं मी काल भिजत टाकलेली मूग, तर त्याला अजून काही जास्त मोड आली नाही कारण थंडीमुळं मोड कमी येतात. आणि इथं मटकीला खूप मोड आलेले. यातली सकाळी अर्धी मटकी केली मी, कारण सकाळी भाजीला काही नव्हतं, तर मग मी <clears throat> यातली अर्धी मटकी करून दिली. आणि आता ह्या मूग आणि मटकी मी अशीच ठेवून देणार, म्हणजे तिला मोड येणार. तर चला देवांश काय करतोय, तर चला आता समोर जाऊ, देवांश पाहू काय करतोय. काय करत होता तू सायकलसोबत? गोल फिरवत होता. हे बघा इथे, हे बघा याचं काही ना काही कारभार चालूच असतो, नवीन नवीन ॲक्टिव्हिटी करत असतो काही ना काही. असं फिरवत होता तू, हळूहळू लागन तुझ्या हाताला ते. झालं का मग खेळणं तुझं? तर इथं देवांश सायकल खेळतोय. आणि आज कसं माझं लवकर आवरलं, कारण माझे मिस्टर ट्रेनिंगमधून दुपारी जे जेवून आले होते, तर मग त्यांना काही जास्त भूक नव्हती. तर म्हटलं त्याच्यामुळं मग ते म्हणे आता साधं सिम्पलच काहीतरी बनवा. तर मुलांना खिचडी काही खायची नव्हती, म्हटलं चला आज मुलांनाही थोडंसं काहीतरी वेगळं बनवूया आणि ताईंना एक नवीन रेसिपी दाखवूया. तर म्हणून मग मी ते पकोडे बनवले होते.
आपले ब्रेडचे. तर इतके छान झाले होते ते पकोडे, सगळ्यांना खूप आवडले, सगळ्यांनी खूप आवडीनं खाल्ले. तर तुम्ही नक्की करून बघा मुलांसाठी, मुलं खूप आवडीनं खातात. आणि थोडंसं काहीतरी वेगळं केलं आपण दहा पंधरा दिवसात तर मुलांनाही चांगलं वाटतं. आणि काल काय झालं होतं तर माझे भांडे राहिले होते, तर त्याच्यामुळं मला सकाळी इतका उशीर झाला आणि मला व्हिडिओही करता आला नाही. आणि दुपारी माझ्या दोन मैत्रिणी येऊन बसल्या, तर मग त्यांच्यासोबत मी दोन अडीच तास गप्पा मारल्या. तर मग मी व्हिडिओ काही केलाच नाही, कारण कसं आपल्याकडं कुणी आलं आणि आपण त्यांना वेळ नाही दिला तर ते पण चांगलं नाही वाटत. तर त्या खूप वेळ बसल्या, तर मलाही खूप छान वाटलं त्या खूप वेळ बसल्या तर. तर त्याच्यामुळं मग मला व्हिडिओ संध्याकाळी सुरुवात करावी लागली व्हिडिओला. तर चला मग आता साडेआठ वाजले, आज माझं सगळं आवरून झालं. काल कसे माझे भांडे राहिलेले होते, सकाळी मला एवढा उशीर झाला भांडे घासायला, म्हणजे त्याच्यात मग काय होतं थोडे थोडे भांडे जास्तीचे पडतात आणि ते पंधरा वीस मिनटाचं काम मग त्याला अर्धा पाऊण तास लागतो. तर सकाळी माझ्या सगळ्या कामांना उशीर झाला. आपण कसं जेव्हाचे तेव्हा कामं केले तर मग एवढा वेळही जात नाही आणि कामही लवकर होतात. तर आज मी पटकन सगळं आवरून घेतलं, गॅसचा ओटा एकदम क्लीन करून घेतला. आणि सकाळी कसं एकदा ओटा किचन एकदम क्लीन असलं तर आपल्यालाही फ्रेश वाटतं. तर चला मग तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट.